Welcome back to my channel. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. तर आपल्या गौरी गणपतीचं आगमन कसं केलं आम्ही किंवा मी गौरी गणपतीत काय एन्जॉय केलं, आजचा व्लॉग जो आहे तो यावरच असणार आहे. तर तुम्हाला आता दिसतंय की मी गौरी गणपतीची तयारी कशी केली होती किंवा कशा पद्धतीने रांगोळी वगैरे काढलेली. तर मला कमेंट्स करून सांगायचं आहे की म्हणजे मला एवढी तरी चांगली रांगोळी काढायला नाही जमत, पण मला कमेंट्स करून नक्की सांगा की कशी रांगोळी काढली आणि मी कसं गौरीच्या आगमन. आता ही जी रांगोळी काढली आहे ही मी ज्या दिवशी गौरीचं आगमन होतं त्या दिवशीची तयारी केलेली. ही गौरांना साड्या वगैरे नेसून घेतलेल्या आधी, आणि हे आदल्या दिवशीच केलं होतं आम्ही गौरांना साड्या नेसवण्याचा कार्यक्रम. रात्री 1-1:30 वाजेपर्यंत आमचा कार्यक्रम हा साड्या नेसवण्याचा चालू होता. म्हणजे जेणेकरून ज्या दिवशी गौरी येतात त्यावेळेस आपल्याला जास्त त्रास नको व्हायला, कारण स्वयंपाक आणि बाकीचे पण भरपूर कामं असतात. त्यामुळे मग साड्या ज्या आहेत त्या आधीच नेसून घेतल्या होत्या आदल्या दिवशी रात्री. आता तुम्हाला इथे दिसतंय की मी जे आपल्या गौरी आहेत त्यांचा साज शृंगार करत आहे. आणि म्हणजे ही एक टीप पण समजू शकता तुम्ही. ज्यावेळेस आपण गौरीचं आगमन करतो त्यावेळेस पायातले किंवा कमरेचा पट्टा, बांगड्या, हे जे दागिने आहेत ना हे आधीच घालून ठेवायचे गौरीला. फक्त जे गळ्यातलं असतं ना ते मी नंतर घालते. म्हणजे ज्यावेळेस आपण मुखवटे बसवतो त्यानंतर मी ते गळ्यातलं आणि ते मंगळसूत्र किंवा जे गळ्यातल्यांचा सेट आहे तो घालते. म्हणजे जेव्हा आपण मुखवटा बसवतो त्यावेळेस ते व्यवस्थित ॲडजस्ट करता येतं. आणि पायातले हे आणि कंबरपट्टा झालं किंवा बाकीचे जे दागिने आहेत ते मी आधीच घालून घेते. म्हणजे ज्यावेळेस आपण गौरी डेकोरेशनच्या इथं ठेवतो त्यावेळेस अडचण होते ना, तर तुम्ही पण ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे जे दागिने आहेत याचं मी तुम्हाला व्हिडिओ बनवलेलाच आहे, मी कुठून खरेदी केलं आहे, कुठून खरेदी करायची, किती रुपयाला घ्यायचं आहे. तर तुम्ही जर तो व्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि मी गौरायांचा साज शृंगार कसा केला आहे हे पण तुम्ही मला नक्की कमेंट्स करून सांगा. कशा दिसत आहेत गौरी, गौऱ्यांची साडी कशा पद्धती दिसतीये, कशी नेसवली आहे हे पण तुम्ही मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ह्या मला एका त्यांनी असं विचारलं होतं की तुम्ही दरवर्षी नवीन दागिने घेता का, तर नाही. आता मी मागच्या वर्षीच गौरीची ही जी पूर्ण मूर्ती आहे ही घेतली होती, तर मग मागच्या वर्षीच सगळे दागिने मी घेतले होते. तर मी आता लगेच तरी दागिन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट नाही करणार आहे, कारण हे दागिने अजून मला भरपूर वर्ष, म्हणजे मला तरी वाटते 2-3 वर्ष तरी मी आरामात हे दागिने वापरू शकते. आणि दागिने व्यवस्थित पॅक करून ठेवले की ते व्यवस्थित राहतात एक वर्षभर, खराब पण नाही होतात. तर मी हे मागच्या वर्षी घेतलेले आणि व्यवस्थित कॅरी बॅगमध्ये ठेवले होते प्रत्येक दागिने वेगवेगळ्या पिशवीमध्ये, तर त्यामुळे ते खराब पण नाही झालेत आणि आहे तसेच अजून. त्याचे तुम्ही जरी फिनिशिंग बघितली तर बांगड्या किंवा पायातले सुद्धा आहे तसेच आहेत सगळे दागिने.
या पद्धतीने मी माझ्या गौरीचा साज शृंगार करून घेतला. इतकं भारी वाटत होतं ना मला, आणि तुम्हाला कसं वाटतं हे पण तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. तर मला खूप जणांनी विचारलं की तुमचे गौरी गणपती कसे गेले, कसं केलं तुम्ही आगमन. तर मी एक शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तर नक्की बघा व्हिडिओ आणि माझ्या व्हिडिओला कमेंट्स करत जावा, फॉलो करत जावा. तर हा जो कंबरपट्टा आहे ना, हा पण मी आत्ताच लावून घेते, म्हणजे व्यवस्थित ॲडजस्ट करता येते ज्यावेळेस गौरी खाली असतात त्यावेळेस. आणि एकदा जर का आपण डेकोरेशनच्या इथं गौरी नेऊन ठेवल्या आणि आपण दागिने किंवा असं काही घालायचा प्रयत्न केला तर डेकोरेशनमुळे व्यवस्थित गौरी फिरवता येत नाही किंवा काय, तर त्यामुळे हे व्यवस्थित असं तुम्ही खाली ठेवता ना तेव्हा दागिने वगैरे घालून घ्या. आता बघू शकताय किती सुंदर दिसत आहेत गौरी. आणि आता ही जी तयारी आहे ही गौरीच्या आगमनाची आहे. तुम्ही गौरीचा चेहरा बघून तुमच्या लक्षातच येत असेल की गौरी किती खुश आहेत, म्हणजे आत्ताच एवढ्या खुश दिसत आहेत त्या की आता घरी येणार आहेत. तर मी ही अशी तयारी केली होती गौरीच्या आगमनाची. कशी तयारी केली आहे नक्की कमेंट्स करून सांगा. रांगोळी कशी काढली आहे हे पण नक्की कमेंट्स करून सांगा. आणि गौरीचं आगमन कसं करायचं, काय बोलायचं, ह्या पण एक व्हिडिओ नक्की येणार आहे यूट्यूबवरती, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वर्षी जर गौरी बसवायच्या असतील आणि पूजा कशी करायची हे माहिती नसेल तर माझ्या ह्या व्हिडिओमधून तुमच्या लक्षात येईल. तर अशा पद्धतीने गौरीचं स्वागत करायचं आहे आपल्याला, नैवेद्य दाखवायचा, फुलांनी त्यांचं स्वागत करायचं. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की कशा पद्धतीने गौरीची पूजा करायची आहे. जे सुवासिनी असतील त्यांना बोलवायचं, शेजारच्या तुमच्या जवळ म्हणजे शेजारी पाजारी कोण असतील तर तुम्ही त्यांना नक्की गौरी आगमनासाठी आमंत्रण देऊ शकता. मग सगळ्या सुवासिनींनी हळदी कुंकू व्हायचं गौरीला, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि दोन्ही गौऱ्यांच्या पुढे विडा पण ठेवायचा, पानामध्ये तुळस ठेवायची आणि नेहमी तुळशीच्या इथं गौरीची पूजा करायची आणि तुळशीची पूजा करायची आणि मग गौरीचं आगमन करायचं. हातांचे ठसे उमटवायचे आणि मग आपल्या लाडक्या गौरायांना घरामध्ये घ्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही गौरीचं आगमन करायचं आहे. तर गौरीचं आगमन या विषयावरती डिटेलमध्ये एकदम पहिल्या दिवसापासून म्हणजे गौरीचं आगमन कसं करायचं आणि बेसिक बेसिक माहिती मी सगळी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आता हे जे तुम्हाला दिसतंय हे माझ्या मम्मीच्या घरचं आहे. तर मी दोन्ही व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये अटॅच करते आहे. हे जी रांगोळी वगैरे काढलेली आहे हे जो आहे दिसतंय तुम्हाला ते आत्ता माझ्या मम्मीच्या घरातलं आहे.
त्यांनी पण खूप छान केलं होतं डेकोरेशन आणि गौरीच्या आगमनाची तयारी पण खूप सुंदर केली होती. खूप सुंदर रांगोळी काढलेली. आणि ह्या ज्या गौरी आहेत ह्या माझ्या मम्मीच्या घरच्या आहेत, बाप्पा आमच्या मम्मीच्या घरचा आहे. आता तसंच तुम्हाला जर हे ताटामध्ये दिसतंय तर हे गाठी घ्यायचे असतात, दोरे जे घ्यायचे असतात ते आहे माहिती. जर तुम्हाला माहिती नसेल दोरे कसे घ्यायचे, गाठी कसे घ्यायचे, तर तुम्ही मला कमेंट्स करू शकता, मी पण याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल. आणि आमच्या इथे ज्या दिवशी गौरी जेवतात त्या दिवशीच दोरे घेतले जातात. आणि आता हळदी कुंकू झालं आणि ही जी व्हिडिओ दिसते तुम्हाला ही गणपती विसर्जनाच्या दिवशीची आहे आमच्या सोसायटीमधली. आणि सोसायटीमधले सगळे लोक इतके चांगले आहेत ना, खूप एन्जॉय करतात सगळेजणं. गणपती विसर्जन असो किंवा दांडिया असो, तर मी दांडियाचे सुद्धा नक्की व्हिडिओज घेऊन येईल. आता तुम्हाला दिसतंच आहेत की या काकू किती छान पद्धतीने ज्या जुन्या परंपरा आहेत, ज्या जुने आपले खेळ आहेत ते खेळत आहेत आणि इतकं भारी वाटत होतं ना बघून. तर विसर्जनाच्या दिवशी पण खूप छान सोसायटीमध्ये कार्यक्रम झालेला, जेवण झालेलं, नंतर ना खूप खूप एन्जॉय पण केलं सगळ्यांनी. आरवने तर खूप धमाल केली, खूप डान्स भारी केला आणि खूप छान वाटलं. माझे तर गौरी गणपती खूप छान गेले आणि तुमचे गौरी गणपती कसे गेले तुम्ही मला हे नक्की कमेंट्स करून सांगा. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, फॉलो करायचं आहे, कमेंट्स करायच्या आहेत, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी अशी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओज घेऊन येत जाईल. ज्या गोष्टींची तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही त्या गोष्टी मला कमेंट्स करत जावा, म्हणजे मी त्यावरती व्हिडिओ नक्की घेऊन येत जाईल. आणि आपले 2000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि नक्कीच आपण गिव अवे पण आपण ठेवणार आहोत, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, छान अशी कमेंट्स करायची, बेस्ट कमेंट जे करेल त्याला एक आपण छान असं गिफ्ट पण देणार आहोत. तर नक्की कमेंट्स करा व्हिडिओला आणि व्हिडिओ कशा असतात माझ्या नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आरवने डान्स कसा केला हे पण नक्की कमेंट्स करून सांगा तुम्ही. तसंच माझं इंस्टाग्रामचा जो पेज आहे त्याची पण मी लिंक दिलेली आहे, तर ज्या लोकांना इंस्टाग्रामचं माझं पेज माहिती नाही आहे त्यांनी इंस्टाग्रामला जाऊन पण फॉलो करायचं आहे. इंस्टाग्रामच्या खूप व्हिडिओ असतात छान, तर त्यात पण कमेंट्स करा. Thank you, bye.